नमस्कार, मी शिवाजी काळे. पुढारी न्यूजच्या इंडिया नामा कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं स्वागत. इंडिया नामामध्ये आजची पहिली बातमी आहे दहशतवाद्यांनी वापरलेल्या टूलकिटची. दहशतवाद्यांनी डेड ड्रॉप पॉलिसी वापरून पहलगाम या ठिकाणी हल्ला केला. काय होती दहशतवाद्यांची स्ट्रॅटर्जी, जाणून घेणार आहोत या स्पेशल रिपोर्टमधून.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यात 26 निष्पाप पर्यटकांना प्राण गमवावे लागले. या हल्ल्याच्या तपासात पाकिस्तानच्या सहभागाचे नवनवे पुरावे दररोज समोर येत आहेत. दहशतवादी हल्ल्याच्या तपासात तपास यंत्रणांना आता मोठी माहिती मिळाली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा टूलकिटशी संबंध उघड झालाय. लष्कर ए तय्यबाच्या तहरीके पाशबान या विंगनं डेड ड्रॉप पद्धतीनं माहिती आणि शस्त्रांची देवाणघेवाण केल्याचं समोर आलंय. या पद्धतीने दोन दहशतवादी एकमेकांना न ओळखता संदेश आणि शस्त्र एकमेकांना पोहोचवू शकतात. या पद्धतीसाठी स्मशानभूमीसारख्या सुनसान जागा निवडल्या जात असल्याचंही समोर आलंय. टूलकिट सिक्युअर ॲपद्वारे दहशतवाद्यांपर्यंत पोहोचवला जात असल्याची माहिती आहे. आता तपास यंत्रणा सध्या या प्रकरणाची सखोल चौकशी करतात.
ते काय बोलतायत, ते काय करतायत हे कळू नये म्हणून त्यांनी आपल्या मोबाईलचा वापर केला नाही, त्यांनी वापर केला चीनी सॅटेलाईट फोनचा, की ज्यांच्यामध्ये हॅक करणं हे सोपं नसतं, कारण ते बाहेर कुठे उपलब्ध नाही आहेत. याच्याशिवाय त्यांनी चीनी मेसेजिंग ॲप्स वापरले की जे आपण तोडू शकत नाही, जसा व्हॉट्सॲप हा आपला एक मेसेजिंग ॲप आहे. आणि <clears throat> याच्याशिवाय त्यांनी जे नकाशे वापरले ते चीनी नकाशे वापरले. म्हणजे आपण जो नकाशा वापरतो, आपण जर ओलाने चाललो असतो तर तो गुगलचा मॅप असतो आणि तो आपल्याला घेऊन जातो, तर त्यांनी ते चीनी वापरले. तर म्हणजे या हल्ल्याकरता थोडक्यात दहशतवाद्यांनी अत्यंत तयारी केली होती.
डेड ड्रॉप पद्धतीमुळे दहशतवादी एकमेकांशी थेट संपर्कात न येताही मोठं षडयंत्र आखू शकतात. ही बाब तपास यंत्रणांसाठी मोठं आव्हान ठरणार आहे. ही डेड ड्रॉप पद्धत नेमकी काय, आपण ग्राफिक्समधून बघूयात. दोन दहशतवादी एकमेकांना न ओळखता संपर्क साधतात. माहिती आणि शस्त्रांची देवाणघेवाण ठराविक ड्रॉप पॉइंटवर करतात. संपर्कासाठी उद्यानं, स्मशानभूमी अशा निर्जन जागांची निवड करतात. तपास यंत्रणांना मिळालेल्या टूलकिटमध्ये तपशीलवार दस्तऐवज सापडलेत आणि लवकरच या प्रकरणाच्या मुळाशी तपास यंत्रणा पोहोचण्याच्या प्रयत्नात आहे. पण हे डेड ड्रॉप म्हणजे नेमकं काय, तर गुप्तचर आणि दहशतवादी कारवायांमध्ये वापरली जाणारी छुपी पद्धत. दोन व्यक्ती एकमेकांना न भेटता माहिती, शस्त्र किंवा वस्तू देतात. तर एजंट ए एक ठराविक वस्तू, उदाहरणार्थ नकाशा, शस्त्र निर्जन जागी ठेवतो. झाडाखाली, स्मशानभूमीत, उद्यानात अशा वस्तू ठेवण्यात येतात.
त्या जागेला ठराविक चिन्ह किंवा संकेतानं संबोधतात. हे संकेत चिन्ह दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्यात येतं. एजंट बी संकेताच्या आधारे त्या जागी ठराविक वेळेत जाऊन ती वस्तू उचलतो. दोघांमध्ये कधीही थेट संपर्क होत नाही. अशा ऑपरेशनसाठी सुनसान जागांची निवड करण्यात येते. त्यामध्ये उद्यानं, कब्रस्तानं, निर्जन इमारती, डोंगराळ भाग अशा भागांचा समावेश असतो. कमीत कमी लोकांची वर्दळ असलेली ठिकाणं निवडण्यात येतात. ह्या डेड ड्रॉप पद्धतीचं उद्दिष्ट काय, तर एजंट ओळख टाळणं, संपर्काचे कोणतेही पुरावे न ठेवता माहिती किंवा वस्तू हस्तांतरित करणं, एक दहशतवादी पकडला गेला तर पुढच्या साखळीचा पत्ता न लागणं. डेड ड्रॉप पद्धतीचा वापर दहशतवाद्यांनी सराईतपणे टूल किटच्या माध्यमातून केल्याचं समोर आलंय. आता हे टूल किट म्हणजे नेमकं काय, तर सामान्य भाषेत टूल किट म्हणजे दस्तऐवज, सूचना किंवा साधनांची यादी, एखादी योजना किंवा कारवाई पार पाडण्यासाठी मार्गदर्शक यादी. आता दहशतवादी कारवायांत या टूलकिटचा वापर कसा होतो तेही पाहूयात. दहशतवादी हल्ल्यांचं नियोजन, हल्ला कसा करायचा, स्थान, वेळ, शस्त्र, संपर्क साधण्याची पद्धत, कोडवर्ड्स, सिक्युअर ॲप्स, डेड ड्रॉपची ठिकाणं आणि नियम, एस्केप रूट्स अर्थात पळवाटांचे मार्ग, स्थानिक मदत कशी घ्यायची. दहशतवाद्यांकडून या टूलकिटचा वापर अत्यंत प्रभावीपणे करण्यात येतोय. दहशतवादी संघटना हल्ल्यानुसार टूलकिट तयार करतात. सिक्युअर ॲप्स, डार्क वेब किंवा कोडेड मेसेजेसच्या माध्यमातून इतरांपर्यंत ते पोहोचतात. दहशतवाद्याला किंवा एजंटला त्याच्या भूमिकेनुसार निर्देश देतात. पहलगाम हल्ल्यात उघड झालेलं टूलकिट हे डेड ड्रॉप, हल्ल्याची वेळ, पळवाट मार्ग आणि कोडवर्ड्स यांचा समावेश असलेलं दस्तऐवज होतं, जे सिक्युअर ॲपवरून शेअर केलं गेलं होतं. या टूलकिटचा आपल्या तपास यंत्रणांनी पर्दाफाश केलाय. मात्र या टूलकिटमुळे दहशतवाद्यांची साखळी ओळखणं कठीण झालंय. लवकरच ही साखळीही शोधण्याच्या प्रयत्नात तपास यंत्रणा आहेत. गृहमंत्री अमित शहा यांनी या दहशतवाद्यांना चुन चुन के मारेंगे असा इशारा दिलाय.
मैं सभी आतंक फैलाने वालों को कहना चाहता हूं कि लड़ाई का अंत नहीं है, एक मकाम है। हर व्यक्ति को चुन चुन कर जवाब भी मिलेगा, जवाब भी लिया जाएगा। आतंकवाद को मूल समेत उखाड़ने का हमारा संकल्प है और वो सिद्ध होकर रहेगा।
जम्मू काश्मीरातील नैसर्गिक स्थिती, स्थानिक स्लीपर सेलच्या आव्हानांसोबतच दहशतवाद्यांकडून होत असलेल्या तंत्रज्ञानाच्या वापराचं आवाहनही तपास यंत्रणांसमोर आहे. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांना कठोर शासन होईल हे निश्चित आहे. मात्र अशा टूलकिट आणि डेड ड्रॉपच्या पद्धतीमुळे दहशतवाद्यांची साखळी शोधण्याचं तपास यंत्रणांसमोर मोठं आव्हान आहे.
तपास यंत्रणा ही साखळी शोधून या दहशतवाद्यांच्या नांग्या ठेचेल हे मात्र निश्चित. भविष्यात भारताकडे वाकडी मान करून पाहण्याचं धैर्यही होणार नाही, अशी शिक्षा दहशतवाद्यांना झाल्याशिवाय राहणार नाही. शिवाजी काळे, pudhari news, Delhi.